नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Shubhrit Production प्रस्तुत Aamchi Lifestyle मध्ये.
नमस्कार मंडळी. सो आज पुन्हा एकदा आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहोत,
आता पावसाळा सुरू झालाय, आंब्यांचा सीझन तर संपलेला आहे. आता मार्केटमध्ये येतात ते चढणीचे मासे, चिवणी, मुठे, त्यातलाच एक प्रकार आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आणि तो म्हणजे
मुठे मसाला.
चल ताई, आपण जाऊया मुठे आणायला.
हो चल
चल. मुठे तर घेऊन झालेले आहेत, पण ते आता करून दाखवणार आहेत आमच्या आई.
नीलम, पण त्याआधी मला मुठ्यांबद्दल थोडी माहिती सांगायची आहे.
सांग ना.
मंडळी, मुठे म्हणजे हा एक खेकड्यांचाच प्रकार झाला. म्हणजे हे जे मुठे आहेत ना, हे फक्त पावसाळ्यात येतात. ते पण कसे, वर्षभर ते जमिनीच्या आत असतात आणि पहिला पाऊस पडला ना की ते बाहेर येतात. बाहेर येतात का, तर ते गवत खाण्यासाठी. आणि पुन्हा एकदा जोरदार पाऊस पडायला लागला की ते पुन्हा जमिनीच्या आत येतात. मग ते वर्षभर जमिनीच्या आतच राहतात.
तर आज आपली आई आपल्याला दाखवणार आहे आगरी पद्धतीचा मुठे मसाला. आई, आज तुम्ही बनवून दाखवणार आहात ना मला?
हो.
अच्छा, तर आई त्यासाठी लागणारं पीठ मला सांगू शकाल का, कसं तयार करणार आहात?
हा, सांगते ना.
पीठ करण्यासाठी अर्धा किलो तांदूळ स्वच्छ धुवून सुकत लावले. एक मोठी वाटी अख्खे मूग आणि एक मोठी वाटी चण्याची डाळ घेतली. त्यानंतर डाळी सुक्या फडक्याने पुसून घेतल्या. सुक्या फडक्याने पुसून घेतल्या म्हणजे कधी कधी त्याला पावडर असते, तर त्यामुळे आपल्याला ते व्यवस्थित पुसून घ्यावे लागते. नंतर तांदूळ मंद गॅसवर पातेल्यात लालसर भाजून घेतले. नंतर दोन्ही डाळी आणि दीड चमचा धणे भाजून घेतले. त्यानंतर तांदूळ मिक्सरमध्ये रव्यासारखे दळून घेतले. दोन्ही डाळी आणि धणे दळून घेतले.
त्यानंतर दळलेली तिन्ही पिठं व्यवस्थित मिक्स केली.
चला आता आपण पीठ तयार करून घेऊया.
हो, चल करूया.
बाजारातून एक डझन मुठे आणले. एक डझन मुठ्यांसाठी बारा ते तेरा चमचे पीठ घेतले. त्या पिठात मसाला, हळद, गरम मसाला, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर याची पेस्ट केली. ही पेस्ट घेतलेल्या पिठात टाकली. नंतर थोडे मीठ घेतले. थोडे पाणी टाकून मिश्रण एकत्र केले.
तर हा पीठ एकदा तयार झाला ना की तो थोडा वेळ झाकून ठेवायचा. का झाकून ठेवायचा तर अर्धा पाऊण तास, म्हणजे कसं तो चांगला फुगतो पीठ आणि सगळे जे जिन्नस आपण त्यामध्ये टाकलेत ना ते चांगले मिसळून येतात त्याच्यामध्ये. आणि तोपर्यंत मग आपण मुठे पण तोडून घेऊया एकदा.
हो, कारण की त्याला पण वेळ लागतो ना थोडासा.
हो, सो चला मंडळी, तुम्ही देखील आमच्यासोबत ही रेसिपी बघून घ्या. मुठे तोडण्याची एक विशिष्ट पद्धत असते. मुठ्याचे पाय आणि शिंगडे तोडून बाजूला ठेवले. मुठे हे आतून पोकळ असतात, ते अशा प्रकारे ओपन केले. त्यानंतर मुठ्यांमधील माती काढून टाकली व नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतले.
आता आपण मुठे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत.
आता आपलं पीठ पण रेडी झालं आहे. सो नीलम, चल आता आपण भरायला घेऊया का पीठ?
हो हो, चल चल.
मंडळी, तुम्ही पण बघून घ्या की कशा प्रकारे पीठ पण भरलं जातं मुठ्यांमध्ये. मुठे धुवून झाल्यानंतर त्यात तयार केलेले पीठ भरतात. मुठ्यांची काळ्या पाठीची जी कवच काढलेली असते त्यात आपण पीठ भरतो व नंतर मुठ्यांचा दुसरा भाग त्यावर व्यवस्थित ठेवून दोऱ्याने बांधले. सर्व मुठ्यांमध्ये पीठ भरल्यानंतर आपण मुठ्यांचे जे छोटे पाय काढलेले होते ते मिक्सरमध्ये वाटून घेतले. नंतर थोडे पाणी घेऊन गाळणीने गाळून घेतले.
मुठे तयार करण्यासाठी गॅसवर टोप ठेवून त्यात दोन ते अडीच चमचे तेल टाकले.
त्यात हिंग आणि आलं लसूण पेस्ट टाकली. त्यानंतर पेस्ट गुलाबी झाल्यावर त्यात मसाला, हळद, बारीक केलेले टोमॅटो आणि चवीनुसार मीठ टाकून त्यात तयार केलेल्या पायांचे पाणी आणि एक ग्लास रशासाठी पाणी टाकले. तुम्हाला जर रसा जास्त हवा असेल तर तुम्ही अर्धा ग्लास पाणी वाढवू शकता. चांगली उकळी आल्यानंतर त्यात आधी शिंगडे टाकले. त्यानंतर भरलेले मुठे अलगद ठेवले. मुठे ठेवताना काळ्या पाठीची बाजू खालच्या बाजूला ठेवावी, कारण त्यामुळे भरलेले पीठ बाहेर पडणार नाही. मग झाकण ठेवून बारीक गॅसवर पंधरा मिनिटे शिजत ठेवले. आता कालवण घातलेलं आहे आणि जो उरलेला पीठ आहे त्याचे छोटे छोटे गोळे करून आपण कालवणात सोडूया.
जे हे गोळे पण का आता आपण करून टाकतोय, जेणेकरून रशाला आहे ना, म्हणजे कालवणातला जो रस्सा आहे त्याला चांगला असा जाडसरपणा येईल आणि खूप टेस्टी लागेल ते, कारण पीठ मिसळलं ना की त्याची एक वेगळी टेस्ट लागते.
हा, तर मंडळी आपलं मुठे मसाला रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
नीलम, खूपच सुंदर दिसतोय.
हो ना, बघ ना.
सो आता आपण लवकरच सुरुवात करूया. मंडळी, तुम्ही पण या आमच्यासोबत जॉईन करा, मुठे मसाला पार्टी करूया आपण.
पण आता पण कशासोबत खाऊया?
हां, हे जे मुठे मसाला आहे ना, तुम्ही चपाती आणि भातासोबत खाऊ शकता, खूप सुंदर लागतं. सो आम्ही पण आता खाऊन बघतो, तुम्ही पण या, तुम्ही पण बघा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्कीच करून पहा.
ताई, मी आता ना टेस्ट करून सांगते तुला कसं झालंय. पण एक खरं सांगू, मला आहे ना मुठ्यांमध्ये जो पीठ भरतात ना तो खूप आवडतो.
हो
त्याची काय वेगळीच चव असते. खूप मस्त आई, खूप छान झालंय हा कालवण. कालवण म्हणजे आपला मुठे मसाला खूपच सुंदर. सगळे मसाले अगदी व्यवस्थित परफेक्ट पडलेले आहेत. खूप मस्त. ताई, तू पण खाऊन बघ जरा.
हो हो नक्कीच.
कसं झालंय?
खूप सुंदर आई, खूप टेस्टी झाले. शेवटी आईच्या हाताची टेस्ट नेहमीच परफेक्ट आणि खूप छान असते.
वेगळी, मस्त, छानच आहे,
आवडला का पीठ?
खूप मस्त झालं. तर मंडळी, तुम्हाला आमचा हा आजचा मुठे मसाला एपिसोड कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नका विसरू.
सो टिल then पुन्हा एकदा आपण नवीन विषय घेऊन येऊ लवकरच तुमच्या भेटीला. Till then take care, bye.
Bye.